श्री गणेशाय नमः. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. आइका जी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. सर्व जग, त्यातील जिवंत प्राणी व जड वस्तू हे विष्णुमयच आहे असे जाणणे हाच वैष्णवांचा खरा धर्म आहे. भेद, अभेद, मतभेद असे वादविवाद हा एक अशुभ भ्रमच आहे. अहो, तुम्ही भागवत भक्त, भगवंताचे निस्सीम भक्त, तुम्ही ऐका आणि आपले हित करून घ्या, खरोखरच हित करून घ्या. कोणत्याही जीवाचा मत्सर करू नये, त्यातच सर्वेश्वराचे अर्थात भगवंताचे पूजन घडते. हे मोठे रहस्यच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, सर्व जीव हे जणू काही एका देहाचे अवयव आहेत आणि त्यांनी भोगलेली सुखदुःखे सर्वांच्या अंतर्यामी असलेल्या जीवालाच भोगायची असतात. त्यावरून हे लक्षात येईल की दुसऱ्याला दिलेला त्रास किंवा त्याचा केलेला मत्सर हा पर्यायाने एका भगवंताचाच, सर्वेश्वराचाच मत्सर होतो. या ठिकाणी तुम्ही भागवत पुराण ऐका, त्यात हा विश्वात्मकाचा उपदेश केलेला आहे, असा एक अर्थ या ठिकाणी निघतो. ओ.